हे बाबा मागे.
अरे विक्या, टॅली कर ना मागून, टॅली कर ना, कॅमेरा येतोय.
अत्यंत संतापजनक अशी घटना Maharashtra मध्ये घडते.
त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे ज्यांनी अशा एका गतिमंद अल्पवयीन मुलीवर असा अत्याचार केलेला आहे.
मागची थोडी शांत मागची थोडी शांत बसून.
नक्कीच कडक शिक्षा त्यांना करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्रजी कठोर पावलं उचलतील.
नाही, पुण्यामध्ये पण अ, यवतमध्ये गेल्या दोन दिवसात
कशा संदर्भात
दोन दोन
दो दोन
यवत यवत
समाजामध्ये तेढ निर्माण होत.
समाजामध्ये तेढ निर्माण झाली पोलिसांकडनं.
ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की समाजाच्या मध्ये ज्या तेढ निर्माण झाल्या आमच्यासारख्या माणसांकडनंच झालेल्या आहेत, तर तशा बुद्धींपासून समाजातले निष्पाप लोक दूर राहो आणि समाज एकोप्याने राहण्यासाठीचे प्रवृत्तींना जास्तीत जास्त बळ द्यावं.
कसं बघताय आपण, सांस्कृतिक विभागाकडून अशा पद्धतीने राज्यात गुजराती नाट्यप्रयोग केले जात आहेत?
मला याची कल्पना नाही की कोणता विभाग काय करतोय. मी याच्यावर काही टिप्पणी त्यामुळे करू शकणार नाही. आणि मुळामध्ये मी आता ईश्वराच्या दरबारात आहे आणि इथे कुठलाही भेद नाही. तर मला असं वाटतं आपण अशा कुठल्याही ज्याच्यामध्ये काहीतरी खभंग विषय येतो त्या गोष्टींपासून दूर राहून मेन मुद्दा विकासाचा हाती घेऊन काम केलं पाहिजे.
ताई, एक दुर्दैवी घटना घडलेली आहे घाटकोपर.
किरण भाऊ, आपण कुशावर्त तीर्थाची वगैरे काही पाहणी करणार आहात?
ऍक्च्युली असं काही आता माझं नियोजन नाही, कारण मी परत येणारच आहे कुंभमेळ्याच्या दृष्टीने. आज माझा एस टी पीचे वगैरे NASHIKचे मीटिंग आहे, तर त्याच्यामुळे पाहणी करणं वेळ मिळाला तर करेन, नाही तर मी स्पेशली फक्त सिंहस्थाच्या आणि कुंभमेळ्याच्या दृष्टीने एक वेगळी चक्कर फक्त आणि फक्त इथे मारेल त्र्यंबकेश्वर.
एक गोदावरीच्या प्रदूषणाचा मुद्दा गेल्या अनेक वर्षांपासून ऐरणीवर आहे. प्रत्येक वेळी घोषणा केल्या जातात, कोट्यवधींचा निधी येतो, पण नदी काही प्रदूषण मुक्त होत नाही.
पण नदीच प्रदूषण आपणच करत आहोत, माणसच
हो किरण सर, मोबाईल घ्या.
तुझा हात वरून खाली आलाय माझ्या डोक्यावर.
प्रदूषण करत आहेत आणि आपल्या संस्था वेगवेगळ्या असतात ज्या माणसांच्याच साठी काम करतात.
ठेव डोक्यावर कॅमेरा.
आपलंच ड्रेनेज ते वाहून येत आहेत आणि ते अनट्रीटेड नदीमध्ये जात आहे. तर नदी पुनर्जीवन जसं नमामी गंगे प्रधानमंत्री मोदीजींनी हातात घेतलंय, तसं नदी पुनर्जीवन करण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे कटिबद्ध आम्ही आहोत. पण हे काही एक दोन दिवसात होणार नाही, कारण ही नदी प्रदूषितही एक दोन दिवसात झाली नाही. असंख्य दिवस, असंख्य महिने, असंख्य काळ लोटलेला आहे. तर तेवढा काळ देऊन एक आमचा प्लॅन आहे की पुढच्या पंधरा वर्षामध्ये या Maharashtra तल्या म्हणजे टप्प्याटप्प्याने आता आपल्याला दिसेल प्रथम दर्शनी त्याचा उपयोग, पण अगदी मुळातून नदी पुनर्जीवन झालं पाहिजे असा प्लॅन आहे. सुरुवात नक्कीच गोदावरी नदीतून होईल.
ताई.
कुंभमेळ्यापूर्वी प्रदूषण मुक्त झालेली बघायला मिळेल.
आता मी काय अतिवचन देणार नाही, पण त्याच्यावरचं मोठं काम आपल्याला दृष्टीला दिसेल असं करण्याचा प्रयत्न.
ताई, सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं राज्यामध्ये.